अधिष्ठाता स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अंबाजोगाई, त्याला ह्या जूनमध्ये 50 वर्ष होतात. डीननी पण त्यांना जे काही सांगायचं ते सांगितलं, आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी पण सांगायचं ते सांगितलं आणि लोकप्रतिनिधींनी पण काही गोष्टी सांगितल्या. ओपीडीची संख्या मोठी आहे, जवळपास 4 जिल्ह्यातले लोक जवळपासचे तिथं पेशंट म्हणून येत असतात. गोरगरीब गरीब कुटुंबातलेही लोक असतात आणि त्याच्यामुळे तिथं काही अनेक बाबीची पूर्तता करणं गरजेचं आहे. मी 50 वर्ष पूर्ण झाल्याचं निमित्त करून मी त्याला कसा निधी द्यायचा ते मी आणि माझ्या सचिवांनी ठरवलेलं आहे आणि त्या प्रकारे हेही काम हे चांगल्या पद्धतीनं मार्गी लावायचं आम्ही आज ठरवलं. प्रकल्प संचालक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, आपल्या बीड जिल्ह्यातून खूप मोठ्या प्रमाणावर राष्ट्रीय महामार्ग जातात. आता बाहेरनं काही रिंग रोड केलेला असल्यामुळं, बायपास केलेला असल्यामुळं शहरामधली कामं ते एकदा करून देतात, नंतर तुमचं तुम्हाला करा असं शासनाला सांगतात. जी गोष्ट आपल्या शहराच्या बाबतीमध्ये पण घडलेली आहे. तिथं स्टॉर्म वॉटर जाण्याच्या करता ड्रेनेजची व्यवस्था करणं गरजेचं आहे. त्याची पण साधक बाधक चर्चा त्या ठिकाणी झाली. काही बाबतीमध्ये मला त्या खात्याचे केंद्रीय मंत्री गडकरी साहेबांना पण पत्र द्यावं लागणार आहे आणि तशा पद्धतीनं पत्र देतोय. आज सगळ्या मिटिंगचा आढावा मला घेता आला नाही, कारण आता 5 वाजून गेल्यामुळं. त्याकरता मी गडकरी साहेबांना जे काही अडचणी होत्या ते त्यांना देणार आहे आणि त्यांच्याकडनं त्या सोडून घेणार आहे. पुढच्या वेळेस शेलार म्हणून वरिष्ठ अधिकारी नॅशनल हायवेचे त्यांनाही मी बोलवणार आहे. आज काही रेल्वेची कामं करत असताना 132/33चा सबस्टेशनचा प्रश्न होता, तो लगेचच आम्ही महापारेषणचे CMD Sanjeev Kumar यांना सांगून सोडवला. त्यांचा पुन्हा रिप्लाय आला की दादा हा प्रश्न मी गतीनं मार्गी त्या ठिकाणी लावून देतो, जेणेकरून मला बीड म्हणून आपल्या मुंबईला लवकरांना आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरांना 50 घ्यायचे, लॅपटॉप 35 घ्यायचे, प्रिंटर 150 घ्यायचे, LED screen हे 5 घ्यायचे, UPS CSR मधलं काही उद्यान आपण घेऊ पाहतोय. त्याच्यामध्ये बाकीच्या पण परळी तीर्थक्षेत्र विकास आराखडा, गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार महामंडळ मार्फत मुलामुलींच्यासाठी आपण वसतिगृह दिली सरकारच्या वतीनं. सिंचनासाठी कोल्हापूर बॅरेज काल 2 सुरेश धसांच्या मतदारसंघात, 1 विजयसिंह पंडितांच्या मतदारसंघात, त्याला 59 कोटीची कालच मान्यता दिलेली आहे. पूर्वीच्या केटीवेरीचं रूपांतर बॅरेजमध्ये असं ते आहे की त्याच्यातनं पाणी साठा वाढतो आणि लोकांना शेतीला जास्त पाणी उपलब्ध होतं. जिल्हा परिषद प्रशासकीय इमारत सुप्रमा ही देण्यात आलेली 36 कोटीची, असं जवळपास 1300 कोटी रुपये आम्ही देण्याचं काम हे केलेलं आहे. ही पण बाब मला तुमच्या लक्षामध्ये आणून द्यायची होती. हेही मला त्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना सांगायचंय. एकंदरीतच त्यावेळेस 31 मार्च पर्यंत 100% निधी कसा खर्च होईल याबद्दलचं नियोजन आम्ही केलेलं होतं आणि तशा पद्धतीनं निधी आपण खर्च केलेला आहे. या सगळ्या गोष्टी होत्या. आता आपल्याला काही विचारायचं असेल तर आपण विचारा.
एखाद्या संस्थेचं वय वाढताना त्याच्यात अनेक सुधारणा होतात.
आदरणीय दादा, मला एक प्रश्नाचा गंभीर प्रश्न विचारायचा.
एकाने विचारा, माझी हात जोडून विनंती आहे. मी आता इतकं व्यवस्थित सांगितले, आपण एकाने विचारा, मी उत्तर देईन.
विषय गंभीर आहे दादा, प्रश्न गंभीर आहे दादा. कुटे ग्रुपवर सरकारने धाडी घातल्या आणि तेव्हापासून ज्ञानराधा मल्टीस्टेट बंद पडलेली आहे आणि लाखो ठेवीदारांच्या ठेवी गुंतल्या असल्यामुळे मुलांचं शिक्षण, मुलींचे लग्न, अनेक ठेवीदारांनी आत्महत्या केलेल्या आहेत. गंभीर परिस्थिती आहे, उपासमार चाललेली आहे. या संदर्भात सरकार काय करणार आहे? सरकारने धाडी टाकल्या, आता लोकांचे पैसे मिळावेत म्हणून.
आता झालं ना, समजला प्रश्न. त्यामध्ये मी सतत महाराष्ट्रामध्ये आव्हान करतो की तुम्ही तुमचा निधी, तुमचा पैसा राष्ट्रीयकृत बँकात ठेवा. या अशा पद्धतीच्या संस्थांच्या मध्ये ठेवू नका. हे अजित पवार जिथं जिथं जातो तिथं तिथं आव्हान करत असतो, तरी देखील काही लोक त्यांना आपल्याकडे ठेवी वळवण्याकरता हे संस्था चालक व्याजाचं आमिष दाखवतात आणि तिथं पैसे घेतात. मल्टीस्टेट हे राज्य सरकारच्या एकट्याच्या हातात राहत नाही, मल्टीस्टेट हे केंद्र सरकारच्या हातामध्ये जातं. त्याच्यामुळं त्या संदर्भामध्ये सहकार खातं आमच्या नेते अमित शहा साहेबांच्याकडे आहे. त्या संदर्भात मागे त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी ज्या कोणी त्या पैशाचा गैरवापर करण्याचा प्रयत्न केला आणि प्रॉपर्ट्या खरेदी केल्या त्या आपण जप्त करतोय, त्याची विल्हेवाट लावून जे लोक आहेत त्यांचे पैसे देण्याच्या बद्दलच म्हणून तर धाडी टाकले. कारण उद्या हे पैसे काही सरकार देऊ शकत नाही. कुठल्या अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये पैसे जर बुडले तर 5 लाखाचं विम्याचं संरक्षण असतं. आम्ही मधल्या काळामध्ये आपल्या ज्या पतसंस्था आहेत त्याला पण काही प्रमाणात विम्याचं संरक्षण द्यावं म्हणून आम्ही काही बजेटमध्ये तरतूद त्या ठिकाणी मागे केली. आता याच्याबद्दल मल्टी स्टेट असल्यामुळं ह्याच्यात केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून त्याच्यामध्ये निर्णय घ्यावा लागणार आहे. पण आज पण मी पुन्हा सांगतो, परत पुन्हा काही ना काही असल्याच संस्था निघतात आणि ही लोक मोठ्या प्रमाणावर आमिष दाखवतात, जाहिरातबाजी करतात, लोकांना दिशाभूल करतात आणि ठेवी स्वीकारतात. आणि त्याच्यातलं हे 103 क्लास 1ची अधिकारीची रिक्वायरमेंट आहे, क्लास 2चे 108ची आहे, क्लास 3 क्लास 4चे जास्तीचे आहे, पण ते आम्ही ते कॉन्ट्रॅक्ट बेसवर घेणार, कारण क्लास 4चे कॉन्ट्रॅक्ट बेसवर घेतलेच आम्हाला त्या ठिकाणी परवडतं. त्याच्यामुळं तिथं तो निर्णय घेणार. आणि मग काही बाकीच्या पण त्यांनी गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि ह्याच्याच करता 50 वर्षाचं निमित्त करून ह्या सगळ्यांना मान्यता देण्याचं मी ठरवलेलं आहे. वैद्यकीय शिक्षणच्या निवतकरशी माझे DCMचे सेक्रेटरी राजेश देशमुखांचं बोलणं झालेलं आहे आणि तो प्रस्ताव त्या मंजुरीकरता प्लॅनिंग आणि फायनान्सला येईल, त्याला माझ्या सूचना मंजूर करायच्या मी देणार.
दादा, आपण बीडचे पालकमंत्री आहात.
दादा, धनंजय देशमुखांची आपली भेट झाली.
बीड शहराला 15 ते 20 दिवसाला एकदा पाणी पुरवठा होतो आणि सीओ कडे तक्रारी केल्या तरी दखल घेतली जात नाही. या संदर्भात आपण काहीतरी, आता उन्हाळ्याचे दिवस आहेत दादा आणि पाणी उपलब्ध आहे, दोन दोन तलाव मोठमोठाल्या प्रकल्पातून पाईपलाईन चाललेली.
हे बघा पत्रकार मित्रांनो, तुमचा विचारायचा अधिकार जरूर आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या शहरांना पिण्याच्या पाण्याची योजना मंजूर केल्यानंतर, पाणी दिल्यानंतर त्यांना तिथं पाण्याच्या संदर्भातलं वापरलेलं बिल भरायचं असतं. इथं बिल भरायलाच कोणी तयार नाही. जर नागरिक प्रतिसाद देत नसतील तर नागरिकांचं काम ना, आपल्याला रोज पाणी पाहिजे असेल तर लाईटचं बिल त्याला येतं, बाकीचा तर खर्च राज्य सरकार करतं, इलेक्ट्रिक पंप बसून देतं, मोटार बसून देतं, पाईपलाईन करतं, काय वॉल काढायचं, टाक्या करायचं, या सगळ्या गोष्टी करून देतं. त्यामध्ये इथं ही काही सवयी ह्या चांगल्या लावण्याची नितांत गरज आहे, ज्याला आपण आर्थिक शिस्त म्हणतो. लांबनं कुठनं तरी पाणी आणावं लागतं, पाणी तर जवळच आहे, त्याच्यामुळे पंपिंग करायला एवढा काही खर्च येत नाही. बाकीच्या काही काही शहरांना 2-2 3-3 ठिकाणी पंपिंग करून पाणी न्यावं लागतं, पण तिथं ते वेळच्या वेळेला बिलं भरतात, त्याच्यामुळे त्यांच्या योजना त्या ठिकाणी चालतात.
महाराष्ट्रात कुठंच नाही दादा अशी परिस्थिती, 15 आणि 20 दिवसाला एकदा पाणी.
दादा, धनंजय देशमुखांची तुमची भेट झाली, नेमक्या भेटीमध्ये काय चर्चा झाली, त्यांनी काय मागणी केली दादा?
महाराष्ट्रात कुठंच असं शहर नसेल.
महाराष्ट्रात कुठंच असे एवढे पैसे थकवलेले पण शहर नाही.
धनंजय देशमुखांची भेट झाली, काय चर्चा झाली? त्यांनी काही लेखी तक्रारी देणार होते आपल्याकडे, त्या दिल्या.
नाही, त्यांनी त्यांचं काय म्हणणं आहे ते सांगितलेलं आहे. मी त्यांच्याशी चर्चा केली आणि तो आमच्या होम डिपार्टमेंटशी संबंधित आहे. मी त्याच्याबद्दल आमचे मुख्यमंत्री राज्याचे देवेंद्र फडणवीस साहेबांच्याही कानावर घालणार आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्याही कानावर घालणार आणि त्याच्या पद्धतीनं त्यांनी ज्या काही अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत त्याची पूर्तता करण्याचं काम करणार.
बीड डीपीसी मध्ये घोळ झालेला तक्रारी होत्या, त्याच्यावर एक समिती पण नेमली होती, त्याचं नेमकं काय झालं?
त्याचा अहवाल माझ्याकडे आलेला आहे. त्यामध्ये त्यांना जो अधिकार होता डीपीसीला, हे साक्षीदार आहेत, त्यांनी पण ते वाचलं. त्या पद्धतीनं जिल्हाधिकाऱ्यांनी इलेक्शनच्या आधी ज्या मान्यता दिल्या होत्या, आमचा GRS आहे का हो? तो GRS होता, त्यामुळे त्यांनी ते दाखवलं आणि तो तशा पद्धतीनं तो खर्च त्यांनी त्या ठिकाणी केलेला.
तत्कालीन पालकमंत्र्यावर त्यावेळेस त्या संदर्भात आरोप केले गेले होते, मग त्या आरोपात काही तथ्य आढळलं का?
यामध्ये तथ्य आढळलेलं नाही.
दादा तुम्ही.
जो अधिकार होता, जसा आता पालकमंत्री म्हणून मला आहे, आम्ही आता परवाच ठरवलं की आपलं आता 1 एप्रिल पासून नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. मी पुढच्या किंवा त्याच्या पुढच्या ट्रिपला आल्यानंतरच DPDCची मिटिंग मी पंकजाताईंना पण आणि आमदारांना पण सांगितलं की आपण सुरुवातीलाच त्याला प्रमा देणं, त्याला टेक्निकल मान्यता, तांत्रिक मान्यता देणं, या सगळ्या गोष्टी करू, जेणेकरून त्याची कामं लवकर होतील आणि कामाचा दर्जा पण चांगला राहतोय का नाही हे बघता येईल. त्याचं मला इंटेंडरिंग काढायचं आहे आणि योग्य पद्धतीनं त्या गोष्टी करून त्याच्यातनं बीडकरांना मला रिझल्ट द्यायचा.
दादा, माझे दोन प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे, बीडच्या रेल्वेला खूप उशीर झालेला आहे. आपण बीडच्या विमानतळाबाबत सुधारणाबाबत बोललेला आहात, त्याला काही टाइम पण ठरलेला आहे का? हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे की राज्य सरकार वारंवार सामाजिक न्याय विभागात निधी इतर ठिकाणी होत.
आपल्याला काही माहित नाही, काही सांगता. कुठं वळवला सामाजिक न्यायाचा निधी? कुठं वळवला? नाही, थांबा ना. मी अर्थमंत्री आहे. मी 7,00,020 कोटीचं बजेट सादर केलंय आणि कालच्या 31 तारखेला हे होते माझ्या बरोबर, शेवटपर्यंत सगळ्या पैसे त्या ठिकाणी सोडले. कुठं वळवलं एवढं सांगा.
सामाजिक म्हटले आपल्याला मुख्यमंत्री भेटले पण पत्र पण दिले माझ्या
अहो, कुठं वळवलं एवढंच सांगा पत्रकार मित्रांनो. मी काही वेगळा प्रश्न विचारला नाही. प्रश्न विचारायचा जसं तुम्हाला अधिकार आहे तसं मला पण मी कुठं निधी वळवला एवढं तर विचारायचा अधिकार आहे.
आहे.
मग सांगा ना.
आपण
दुसरं, त्याच्या आधी रेल्वेच्या संदर्भात प्रत्येकाने आपापल्या परीनं प्रयत्न केला. मला कामाची आवड असल्यामुळे मी आपण होऊन, मला कुणी म्हणायला आलं नाही अरे उठ, उठ, जा तिथं आणि घे मिटिंग. मी आपण होऊन ते काम मला करायचं म्हणून मी केलं. विमानतळाचंही काम इतक्या वर्षात कुणी त्या ठिकाणी केलं नाही. मी आपण होऊन कलेक्टरला माझ्या ऑफिसला कामाला लावलं आणि प्रत्येक जिल्ह्याला विमानतळ साधारण धावपट्टी असली पाहिजे, हे मुख्यमंत्र्यांचं आमचं महायुतीचं धोरण आहे. आता ते असताना मी जर इथं पालकमंत्री म्हणून आलो तर उद्या विमानतळ लवकर मी करू शकलो तर मला पण मनाला एक समाधान की मी बीडकरांना विमानतळ दिलं. आणि बरेच वर्ष रखडलेली रेल्वे, आज ते पण अधिकारी सगळे बोलवलेले होते, त्याच्यामध्ये कुठं काही त्यांनी अडचणी सांगितल्या त्यावेळेस कलेक्टर आणि एसपींना विचारा, मी त्यांना स्पष्ट सूचना दिल्या, कुणी असलं आणि रेल्वेच्या कामामध्ये अडथळा आणला तर शासकीय कामात अडथळा आणला म्हणून पुढची ऍक्शन घ्या. मी आपल्याला पत्रकार मित्रांनो तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये चांगली कामं करून दाखवत असताना थोडा कठोरपणा दाखवावा लागतो, वेळ पडली तर वाईटपणा घ्यावा लागतो. काही विकृती विचित्र असतात, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं काही त्यांना हे आम्हाला पाहिजे ते आम्हाला पाहिजे असल्या सवयी आहे. पोलिसांचा आढावा घेत असताना इथं पाठीमागच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर रिव्हॉल्व्हरला लायसन, 12 बोरला लायसन देण्याचं काम झालं. आतापर्यंत 300 किती किती कॅन्सल केली, 340 कॅन्सल केली. अजूनही आपण ज्यांना गरज नाही उगीच तिथं पॅन्टला इकडं बाहेर लावून फिरतात आणि एक शो करतात, त्यांना सगळ्यांना आता सरळ करायचंय आणि त्यांचे पण ते रद्द करणार आहे. ज्याला खरोखरीच गरज आहे, जो वस्तीवर राहतो, ज्याला खरोखरीच गरज आहे, त्याचा व्यवसाय आहे व्यापाराचा किंवा त्याच्याकडे सोन्या चांदीचा व्यवसाय किंवा रात्री त्याला कॅश घेऊन कुठं जावं लागतं किंवा कुठून यावं लागतं बँकेत भरण्याच्या करता, अशांना प्रोटेक्शन मिळालं पाहिजे. ते सरकारची जबाबदारी, कायदा सुव्यवस्था चांगली ठेवणे आमच्या पोलीस खात्याची जबाबदारी आणि त्या पद्धतीनं आम्ही त्यामध्ये पण लक्ष घातलेलं आहे. अजूनही 900 काहीतरी आहेत ना, अजून 900, त्याचाही आढावा घ्या. ज्यांची अजिबात गरज नाही त्यांचं त्या कॅन्सल करा. काहींना आम्ही मकोका पण लावलेला आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं चुका करणाऱ्यांना अजिबात थारा द्यायचा नाही आणि एक सगळ्या समाजात जातीय सलोखा राहावा, कुठेही काही अडचण राहू नये, या पद्धतीचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे. त्याचाही आढावा आज घेतला.
आर्थिक शिस्त लावत असताना प्रशासकीय शिस्त, त्याचबरोबर मगाशी तुम्ही गँग इथं सांगितलं होत्या, वाळू माफिया, राख माफिया, याच्या संदर्भात आता दादा इथं आल्यानंतर ही सगळी कसं मोडून करणार? जी दादागिरी अगोदर आहे ती दादागिरी कशी मोडणार?
अहो आता मी सांगू की अशी मोडून काढणार? अरे मला काही कळतच नाही तुम्हाला ना खरंच. मी एसपींना सांगितलं, ते माझं काम नाही, ते एसपींचं काम आहे. आणि एसपींना काही गोष्टी पाहिजेत त्या देण्याचं काम माझं आहे. त्या एसपींनी सांगितल्यानंतर मी काय सांगितलं, 16 कोटी रुपये तुम्हाला मी ताबडतोब देतो सांगितलं ना, तुम्ही प्रायोरिटी ठरवा तुम्हाला काय पाहिजे, एवढं तर मी केलं. आणि ह्याच्यापेक्षा जास्त पाहिजे ते मला राज्य सरकारच्या मुख्यमंत्री आणि बाकीच्यांशी चर्चा करून ते द्यावं लागेल. आणि त्यांना सांगितलं ह्याच्यात राजकीय हस्तक्षेप आला तरी त्या दबावाला बळी पडायचं नाही. आणि जे कुणी चुकीचं करत असेल ते कुणी व्यक्ती असू द्यात, सत्ताधारी पक्षाचे असू द्यात, विरोधी पक्षाचे असू द्यात, पक्षीय संबंध नसणारी असू द्या, कुणाचाही मुलाहिजा ठेवू नका, एवढे स्पष्ट सूचना त्यांना दिलेल्या आहेत.
दादा, धनंजय मुंडेंनी आजारी असल्याचं कारण दिलं, मात्र ते एका कार्यक्रमामध्ये होते, काल एका फॅशन शो मध्ये होते. धनंजय मुंडे नाराज आहेत का त्या मंत्रीपद गेल्यामुळे?
अजिबात नाराज नाही, काळजी करू नका.
दादा, वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक संसदेत मांडलं गेलंय,
दादा, बीड जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगली आरोग्य सेवा चाललेली असताना बीडचे सिव्हिल
अरे एकाने बोला
याबद्दल.
सर्जन अत्यंत अत्यंत चांगली आरोग्य सेवा बीड जिल्ह्यामध्ये देत असताना सिव्हिल सर्जनला एका क्षुल्लक प्रश्नावरून विधानसभेत एक प्रश्न केला ज्याला काही समजत नाही अशा आमदाराने, आणि तुम्ही त्याला निलंबित केलं.
ना, मागाशीच विनंती केली ना. एक मिनिट पत्रकार मित्रांनो, तुम्हाला प्रश्न विचारायचा अधिकार आहे. तुम्ही आमच्या सभागृहाचाही डेकोरम ठेवा ना. ते सदस्य आहेत, 5 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतायत, कायदे मंडळामधला तो एक सदस्य आहे, असं नाही. त्यामध्ये तुम्ही एवढं सांगा की बाबा त्याच्यामध्ये प्रश्न उत्तराच्या निमित्तानं, लक्षवेधीच्या निमित्तानं एका निष्पाप चांगलं काम करणाऱ्या डॉक्टरवर अन्याय झाला हे मी समजू शकतो.
ठीक आहे, मी तो माझे शब्द मागे घेतो.
एक थांबा ना, ऐका ना आता, मध्येच का मग मी आपलं जातो उठून.
प्रश्न असा आहे.
मी खरंच इतकं तुम्हाला व्यवस्थित सांगतो, माझ्या पुण्या मुंबईतल्या प्रेस मीट होतात, परंतु तुम्ही जरा माझंही काही गोष्टी ऐकून घेतल्या पाहिजे. आपण एसपीशी संबंधित, सीओशी संबंधित, हे राज्य सरकारच्या मुंबईशी संबंधित ते मी घेतलेले आहेत. मी माझ्या संबंधित खात्याच्या मंत्र्यांशी बोलणार आहे की बाबा आपण पहिलं रेकॉर्ड काढून बघा, त्यांचं खरंच पूर्वीचं रेकॉर्ड त्या डॉक्टरांचं कसं आहे, काय उगीच नाहक कुणावर अन्याय व्हायला नको. आम्ही राज्यकर्ते जनतेने आम्हाला केलं, आम्ही अन्याय करायला राज्यकर्ते झालो नाही. आम्ही कुठं अन्याय झाला असेल तर त्याच्यातून तो अन्याय दूर करून मार्ग काढायला झालो. त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी दोन्ही बाजू असतात. आज अनेकांनी वेगवेगळ्या प्रकारची निवेदनं दिलेली आहेत, तर त्याच्यामध्ये मी महिला शिष्टमंडळाला पण सांगितलं मला दुसरी पण बाजू तपासून घेऊ द्या. आणि दुसऱ्या जर कुणावर आरोप झाला असेल तर एकतर्फी त्या आरोपामध्ये तथ्य मानून मी पुढची ऍक्शन घेतली तर त्याच्यावर तो अन्याय किंवा हे आहे. आणि तो जर गिल्टी असेल तर तो लगेचच एकतर मानतरी खाली घालेल किंवा गप्पा तरी बसेल की त्याचा साधारण चेहराच सांगेल की तो काय करतो.
आरोग्य सेवेच्या माध्यमातून आज 10 ते 15 लाख लोकांच्या अन्याय होतोय दादा.
दादा दादा वक्फ बोर्ड,
तो अन्याय दूर करावा, लाखो लोकांच्या
दादा, वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक, दादा, वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक संसदेत मांडलं गेलंय. पक्ष म्हणून काय भूमिका असणार आहे आपली?
त्यामध्ये महायुती, सॉरी, एनडीएच्या संदर्भामध्ये जी काही भूमिकेच्या बद्दल चर्चा झालेली आहे त्या संदर्भात आमचे चिराग पासवान असतील, चंद्राबाबू नायडू असतील, नितीश कुमारजी असतील, एकनाथराव शिंदे साहेब असतील, या सगळ्यांच्या मध्ये साधक बाधक चर्चा होऊन एकंदरीतच त्याच्यातनं योग्य पद्धतीचा मार्ग काढायचा अशा प्रकारची चर्चा झाली आहे.
दादा,
दादा, पूर्वी दादा सर्व विभागाच्या ज्या फायली आहेत पूर्वी तुमच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे.
आहे दादा, शाहू फुले आंबेडकर निवासी.
अरे एकाने कितीदा सांगू
एक मिनिट, एक मिनिट.
हा दादा, 165 आश्रमशाळा ज्या आहेत, शाहू फुले आंबेडकर नावानं योजना आहे आणि त्या लोकांनी राज्यभर आंदोलन सुरू केलेले आहे. बीडमध्ये सुद्धा 9 दिवसापासून आंदोलन सुरू आहे.
कशाबद्दल?
निवासी आश्रमशाळांच्या अनुदानाचा विषय आहे.
आपल्याला
तू लईच चालतो राहिला.
सॉरी, सॉरी.
एकदा तुम्ही तुमची स्वतःची आश्रमशाळा, हा, तुम्ही एकदा माझ्याकडे या. मी आश्रमशाळेच्या नावाखाली काय काय प्रकार चाललेले आहेत, काही आश्रमशाळा जरूर दर्जेदार आहेत, काही आश्रमशाळा राज्य सरकार निधी देतं पण जेवणाची क्वालिटी काय, शिक्षणाची क्वालिटी काय. आज आता सीईओ इथं बसले, आपण इथं आपल्या मुलांचा मुलींचा शिक्षणाचा दर्जा वाढवण्याच्या करता भागाकार असतील, गुणाकार असतील, बेरीज असेल, वजाबाकी असेल, या सगळ्याच्या संदर्भामध्ये काही एक नियमावली ठरवलेली, त्या पद्धतीने आपण पुढे चाललो. आम्हाला कुणावरही अन्याय करायचा नाही, मात्र काही जण त्या गोष्टीचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करत असतील तर त्याची शहानिशा, त्याचा रेकॉर्ड तपासणं, त्या सगळ्या गोष्टी, तिथं खरोखरीच किती विद्यार्थी आहेत, ते व्यवस्थितपणे शाळेत जातात का, त्यांना सगळ्या सुविधा मिळतात का, त्यांना जेवण दोन वेळचं व्यवस्थितपणे मिळतं का, कारण त्याचे पण आम्ही सगळ्यांचे जे रेट आहेत म्हणजे जे योग्य त्याच्यात मानधन द्यायला पाहिजे की त्या पद्धतीनं आम्ही केलेलं आहे.
दादा, मगाशी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये बोलताना तुम्ही असं सांगितलं की
दादा, पट्टण कोडोलीमध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यावरून वाद झाला होता आणि पुतळ्यावरून शिंदे साहेबांनी तो पुतळा झाकण्यास सांगितलेला सध्या मध्यस्थी करून.
काय कुठं वाद झाला? हा,
पट्टण कोडोलीमध्ये शिवरायांच्या
दादा, पहिलं
एक मिनिट हो का, मी पहाटे उठून इकडे आलेलो.
पुतळ्यावरून वाद झाला होता.
आज काही झालेलं असेल तर मला काही पाठीला डोळे नाहीयेत, इथं असं झालं, मी त्याची चौकशी करेन. मी वेळ पडली तर आता शिंदे साहेबांचं नाव घेतलं, ते पण आमचे सिनियर नेते सिनियर आहेत, माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री, मी त्यांना विचारेन काय झालं काय नाही, मग तुम्ही.
दादा, पूर्वी सर्व विभागाच्या ज्या फाईल होत्या त्या आपल्या मार्फत देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जात होत्या. मात्र आता आपल्या मार्फत ज्या फाईल आहेत त्या एकनाथ शिंदे यांच्याकडे जाणार आहेत आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाणार आहेत.
आपल्याला काय त्रास होतो? आपल्याला काय त्रास होतो?
नाही, कुठंतरी राष्ट्रवादी अजित पवार गटाचं बळ कमी करण्याचं कुठंतरी.
काही नाही, एक मिनिट, काही बळ नाही. तुम्ही बळ नका, कळ नका काढू. तुम्ही आपलं खरंच पत्रकार मित्रांनो, तुम्हाला प्रश्न विचारायचा अधिकार आहे रे. आता आमचं तीन पक्षाचं सरकार आहे. पूर्वी फाईल यायची ती माझ्याकडनं सही करून देवेंद्रजींच्याकडे जायची आणि तिथून एकनाथरावजींच्याकडे जायची. आता माझ्याकडनं सही झाल्यावर एकनाथरावांच्याकडे जाईल आणि तिथून मुख्यमंत्री देवेंद्रजींच्याकडे जाईल. तीन पक्षाचं सरकार असेल तर फाईल तिन्ही प्रमुखांना माहिती पाहिजे ना. मग त्याच्यात तुम्हाला काय अडचण झाली? काय अडचण? जर आम्ही तिघही त्याच्याबद्दल समाधानी आहोत तर बाबा ह्याला काय पोटात दुखायला झालं लागलं म्हणून नाही, पण मला कळत नाही.
अवकाळी पाऊस झालाय, अवकाळी पावसाच्या नुकसान भरपाईच्या संदर्भात.
अरे बाबा, ते स्टँडिंग ऑर्डर असतात. कधी कुठलंही नैसर्गिक संकट आल्यानंतर स्टँडिंग ऑर्डर केंद्राच्या राज्याच्या असतात की नुकसान किती झालं, त्याचे पंचनामे करायचे, त्याच्यामध्ये नुकसान भरपाई किती द्यायची, काय द्यायची, हे सगळे GR आहे.
दादा, एकीकडे तुम्ही जाहीर भाषणातनं जातीभेद आणि धर्माविषयी जाहीर भाषण करताय, मात्र दुसरीकडे महायुतीचे जे आमदार आहेत सुरेश धस यांनी जो मस्जिदमध्ये जिलेटिननी स्फोट करण्यात आला होता त्याविषयी त्यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की जी घटना घडली ती सोडून द्या, जे आरोपी आहेत त्यांनी दारूच्या नशेत हा जो प्रकार आहे तो केलेला आहे. तुमची प्रतिक्रिया काय राहील, कसं पाहता?
त्या संदर्भामध्ये आमची प्रतिक्रिया, कायदा सुव्यवस्था चांगली राखून आपल्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा कसा राहील याकरता आमची पोलीस यंत्रणा काम करती आहे.